तर भावा, तू या व्हिडिओचा टायटल अँड थंबनेल पाहून बरोबर क्लिक केलायस. खरंच तू एक लकी क्रिएटर आहेस, खास करून जर तू एक बिगिनर क्रिएटर असशील तर. का मी असं बोलतो असं तुला प्रश्न पडला असेल, हा अचानक असं का बोलतो, हा मला डिमोटिवेट करण्यासारखं का बोलतोय? पण असं खरंच काही समजू नको. खरंच मी तुला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. फक्त तू व्हिडिओ लास्टपर्यंत बघण्याचा प्रयत्न कर. तुझे सगळे डाऊट मी क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तुझे सगळे प्रॉब्लेम या व्हिडिओच्या माध्यमातून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि खरंच तू एक लकी क्रिएटर आहेस. खरंच भाऊ, तुला पण असं वाटत असेल ना की हा नेमकं असं का बोलला की चॅनल मॉनिटाईज होणार नाही, तू खरंच लकी आहेस. कारण मी टायटलमध्ये पण हेच लिहिलं आहे आणि थंबनेलमध्ये पण हेच आहे माझे की you are the lucky creator किंवा तू एक लकी क्रिएटर आहे जर तुझा पण चॅनल मॉनिटाईज झालं नसेल तर. तर आज मी हे सगळं क्लिअर करणार आहे तुझ्या डोक्यामधून. आणि हा माझा पर्सनल अनुभव आहे 3 ते 4 वर्षाचा. कारण मित्रांनो, असं झालंय की आजकाल सगळे क्रिएटर सबस्क्रायबरच्या मागे धावत आहेत, सगळे क्रिएटर 4000 घंट्याचा वॉच टाइम कंप्लीट करण्याच्या मागे धावत आहेत, सगळे creator shorts 10 million views complete करण्याच्या मागे धावत आहेत, पण ते असा प्रॅक्टिकली विचारच नाही करत आहे. आणि हे माझ्यावरून परीक्षा करतोय, कारण मी जेव्हा माझं पहिलं चॅनल खोललं होतं 2020 साली, तर ते सुद्धा मी असंच करायचो की फक्त पाठीमागे लागलोय जबरदस्ती करून, जसं काय कोणाच्या तरी व्ह्यूजच्या पाठी फक्त फक्त काही करून 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आणि 4000 घंट्याचा वॉच टाइम, बास एवढंच फक्त डोक्यात, बाकी काय नाही, रेग्युलर व्ह्यूज वगैरे. तर मी असं प्रॅक्टिकली तुला सांगण्याचा प्रयत्न करेन की असं काय नसतं आणि तू सुद्धा खरंच. आणि का मी बोललो तुला लकी आहेस, त्याचं कारण म्हणजे असं की खरंच तू एक लकी आहेस, कारण ह्या पाठीमागे तू लागू नको आणि तुझं चॅनल मॉनिटाईज नाही झालं हे खरंच चांगली गोष्ट आहे. आणि तर जर तू एक बिगिनर असशील तर, कारण ह्या पाठी पण एक्सपिरियन्स लागतो. जर तुझा चॅनल मॉनिटाईज झालं आणि त्यावरती समज तुझे व्ह्यूजच नाही आले चांगल्या प्रकारे, तर तुझे डॉलर्स कसे बनणार? डॉलर्स बनण्यासाठी तरी व्ह्यूज लागतात ना. हा प्रॅक्टिकली विचार तू केलाच नसेल ते मला माहिती आहे, पण मी तुला एक अनुभवाने सांगतो काही, कारण भरपूर असे क्रिएटर आहेत ते फक्त लागलेत काहीतरी ट्रिक वगैरे लावतायत किंवा ॲडच्या थ्रूने आपलं चॅनल मॉनिटाईज करतायत किंवा थर्ड पार्टी क्रिएटर करून आपलं चॅनल मॉनिटाईज करून घेतायत. तर हे जर तू करत असशील किंवा करणार असशील तर हे प्लीज हे थांबव, खरंच हे चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि खरंच तू एक लकी पर्सन आहेस किंवा लकी क्रिएटर आहे हे मी खूपदा आता ह्या व्हिडिओमध्ये बोलतोय तुझ्याशी. कारण खरंच जर तुझं चॅनल मॉनिटाईज नसेल झालं तर तू एक बिगिनर असेल किंवा 10-50 व्हिडिओ टाकले असशील तर खरंच वेट कर आणि एक एक्सपिरियन्स तुझा एकदा झाला की खरंच तुझं चॅनल मॉनिटाईज झालं की तुला काहीच अडचण येणार नाही, मी तुला 100% गॅरंटी देतो. त्यामुळं आता तू जसं काही सिच्युएशनमध्ये असेल, डिमोटिवेट असेल किंवा व्ह्यूज येत नाही म्हणून डिप्रेशनमध्ये असेल, टेन्शनमध्ये असतील, तर घाबरू नको. तुझ्यासोबत तुझा एक्सपिरियन्स जसा वाढत जाईल तसे तुला व्ह्यूज सुद्धा येत जातील. हा माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आहे. तर बिनधास्त काम करत राहा आणि असं समजू नको सगळे पुढे गेले क्रिएटर्स, माझं चॅनल मॉनिटाईज होत नाही. तर घाबरू नको भाऊ, मी तुला मोटिवेट करण्याचा प्रयत्न करेन. फक्त माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव, इथे चांगले चांगले व्हिडिओज येणार आहेत. तर हेच मला सांगायचं होतं ह्या व्हिडिओमध्ये. Thank you.